विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहेत वजाबाकी ही क्रिया. मोठ्या अंकातून कधी पण छोटा अंक वजा करून घ्यायचा. तर पहिला अंक आहे आपल्याकडे 6,00,054 आणि दुसरा अंक आहे 99,845. तर ह्याला आपण व्यवस्थित मांडून घेऊ. 6 0 0 0 5 4 9 9 8 4 5. अंक हे व्यवस्थित एकाखाली एक मांडून घ्यायचे. 4तून 5 जात नाहीत तर इथं एक घ्यायचं 14, इथं राहिले 4. 14तून 5 गेले खाली राहिले 9, 4तून 4 गेले खाली राहिले 0, 0तून 8 जात नाही तर ह्या 6पासून आपल्या इथं घ्यायचं. ह्या 6मधून एक इथं घेतलं, इथं राहिले 5, इथं झाले 10, 10मधून इथं एक घेतले, इथं राहिले 9, इथं झाले 10. ह्या 10मधून इकडे एक घेतला, इथं झाले 10, इथं झाले 9. तर 10मधून 8 गेले खाली राहिले 2, 9तून 9 गेले खाली राहिले 0, ह्या 9मधून 9 गेले खाली राहिले 0, आणि 5 अशी 5. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, हे झालं आपल्या वजाबाकीचं उत्तर. तर उत्तर आहे 5,00,209. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. असंच विद्यार्थी मित्रांनो दुसरं एक शाब्दिक उदाहरण आपण पाहूया. वजाबाकीमध्ये शाब्दिक उदाहरण एक पाहूया. तर पहिला अंक आहे 18.5 लक्ष वजा 9,52,000. तर शाब्दिक उदाहरणाच्या खाली व्यवस्थित आपण पहिले तो अंक लिहून घ्यायचा. 18.5 लक्ष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 18,50,000 म्हणजेच झालं 18.5 लक्ष. एकक दशक शतक हजार 10,000 लाख 10 लाख, हे झाले 18,50,000 वजा 9,52,000. 9,52,000 म्हणजे 9,52,000. एकक दशक शतक एकक दशक शतक हजार 10,000 लाख, याची व्यवस्थित मांडणी करून घ्यायची. तर मोठ्या संख्या कधी वरती घ्यायची. 18,50,000 वजा 9,52,000 करायची वजाबाकीला सुरुवात. 0तून 0 गेले 0, ह्या 0तून 0 गेले 0, ह्या 0तून 0 गेले 0, 0तून 2 जात नाही. 5मधून इकडे हे घ्यायचं, इथं झाले 4, इथं झाले 10, 10तून 2 गेले खरं राहिले 8, 4मधून 5 जात नाहीत, 8मधून इथं एक घ्यायचं, इथं झाले 14, इथं राहिले 7, 14मधून 5 गेले खाली राहिले 9. आता 7मधून 9 जात नाही तर हे एक इथं घ्यायचं आहे, इथं राहिले 0, 17मधून 9 गेले खाली राहिले 8. हे झालं विद्यार्थी मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आपलं उत्तर आहे 8,98,000. इतकी सोपी क्रिया असते विद्यार्थी मित्रांनो, पण लिहिता वेळेस ते असे पद्धतीने आपला प्रश्न विचारतात की आपण गडबडून जातो. अशाच प्रकारे आणखीन एक शाब्दिक उदाहरण आपण पाहूया.
पुढचं गणित आहे विद्यार्थी मित्रांनो, 1.75 कोटी वजा 28,15,000. असं गणित वाचलं की विद्यार्थी फार घाबरून जातो, आता आपलं काही खरं नाही. पण घाबरण्यासारखं असं काही नाही विद्यार्थी मित्रांनो. सांगितल्याप्रमाणे 1.75 कोटी, 1.75 कोटी म्हणजे 2 लाख काहीतरी कमी, 2 लाख कमी म्हणजे आपण डोक्यात कॅल्क्युलेशन करून घ्यायचं की 1 कोटी 75 लाख म्हणजे होतात 1.75 कोटी. एकक दशक शतक हजार 10,000 लाख, इकडे एक शून्य वाढवायचा, 10 लाख कोटी, शतक हजार 10,000 लाख कोटी, 1 कोटी 75 लाख. असेच इथं वजा 28,15,000. 28 लक्ष म्हणजे 28 लक्ष 28,15,000. असे पहिले आपण मांडणी व्यवस्थित करून घेतली, त्यानंतर एकाखाली एक मांडणी करून वजाबाकीला सुरुवात करायची. तर 1 कोटी 75 लाख कोटी वजा 28,15,000 झाली. वजाबाकी करून घ्यायची. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, या शून्यातून शून्य गेले शून्य, पाचातून शून्य जात नाही, इथून चारातून इथे गेलं 10, इथून इथे गेलं तर इथं झाले 10, 10मधून 5 गेलं खरायले 5, 9तून 1 गेलं खरायले 8, 4मधून तर 8 जात नाहीत, मग ह्या 7मधून इकडे घेतलं 14, इथं राहिले 6, 14तून 8 गेले खाली राहिले 6, 6तून 2 गेले खाली राहिले 4, एकाशी 1. तर विद्यार्थी मित्रांनो हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर उत्तर आहे 1,46,85,000. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर गणितामध्ये कुठलीही क्रिया असो विद्यार्थी मित्रांनो खूप सोपी असते, फक्त आपल्याला तिचे बेसिक ज्या गोष्टी आहेत ती लक्षात आहेत. ह्यापेक्षाही फास्ट तुम्हाला मी सोडून दाखवू शकतो, पण ते तुमच्या लक्षात येणार नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला विद्यार्थी मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट.